सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आजच्या रांगोळीच्या छोट्याशा भागामध्ये. तर आज आपण पाहणार आहोत सुंदर अशी छोटीशी देवघरासमोर काढण्यासाठीची रांगोळी आणि I hope तुम्हाला आजची डिझाईन नक्की आवडेल आणि आवडली तर नक्की ही डिझाईन तुम्ही ट्राय करा. खूप सुंदर दिसते आणि खूप छान आहे. तुम्हाला अशाच सोप्या सोप्या सुंदर सुंदर रांगोळ्या रोज पाहायच्या असतील तर नक्की एकदा चॅनलला व्हिजिट करा आणि रोज छान छान अशा रांगोळी डिझाईन तुमच्या दरवाजासमोर, देवघरासमोर काढा. तुम्ही जर रोज रांगोळी काढत नसाल तर नक्की एक छोटीशी रांगोळी रोज दरवाजापुढे काढत जा. सर्वांनी खूप छान छान अशा कमेंट्स पण केलेल्या आहेत मागच्या सगळ्या व्हिडिओजवरती, तर सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. सर्वांना खूप खूप म्हणजे आता मी एक्सप्लेन नाही करू शकत माझे शब्द तुमच्यासाठी की तुम्ही जे मला माझ्या व्हिडिओजला प्रेम दिला आहे, जो तुम्ही सपोर्ट केला आहे त्याबद्दल सर्वांचे खरंच खूप जास्त मनापासून धन्यवाद. आणि नक्की तुम्ही अशा प्रकारच्या सुंदर सुंदर रांगोळ्या ट्राय करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आ तुम्हाला जर आजची डिझाईन आवडली तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका सोप्या सुंदर रांगोळीसोबत. तोपर्यंत bye bye, thanks for watching.